चलो जल्दी, चलो चलो. एक डालग करडी. नाव आणि काय काय आणलं आपण?
तुकाराम आंबिले, भाताची एक गोणी.
तुकाराम आंबिले, भाताची गोण, सहा रुके.
काय हो, महिन्याभरात जकात दुपटीने वाढली.
मागील वेळी ओझे तेवढेच असेल, पण वाहक बैल नसेल, घोडा असेल.
अहो आम्ही घोड्यावरून आणू नाही तर गाढवावरून.
गाढवावरून आणलं तर तुमचेच चार रुके वाचतील.
अहो पण गाढव मरेल त्याचं काय?
त्याला आम्ही काय करणार? नियम म्हणजे नियम.
धन्य आहेत तुमचे नियम.
नाही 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 नाही, आम्ही जकात भरणार नाही.
अहो, पण तुम्हाला भरावी लागेल. नाही असं हुजूर, ये हल्ला मचा रहे हैं.
घेऊन या रे त्यांना इकडे.
हं, दूर सर.
सर.
या.
हा येतो ना, तिथे येतो. घाबरतो की काय? हा बोला.
हे दिगुभट जकात भरणार नाही म्हणतायत.
अरे
त्रिवार सांगतोय, अजिबात भरणार नाही.
अहो.
अरे ब्राह्मणांकडनं कर वसूल करून तुम्ही सरकारी खजिना भरताय. अरे कुठे फेडाल ही पाप?
दोन गाई आणि खंडीभर भात मठातल्या ब्राह्मणांसाठी आम्ही नेतोय, कळलं?
नाही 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 नाही, हे बघा, तुम्हाला जकात भरावीच लागेल.
पुन्हा तेच. अहो आमच्याकडून आशीर्वाद घ्यायचे सोडून जकात कसली वसूल करताय?
हा.
हे आणा रे आणा गाई, चला.
आणा.
अहो काय चाललंय हे? या दिगुभटाकडून जर तुम्ही वसुली करणार नसाल तर माझ्या बरोबर आणलेल्या पितांबरावरही मी जकात भरणार नाही.
दादा जाऊ दे ना, भरून टाकू ना जकात.
का? नियम म्हणजे नियम असं हेच म्हणाले होते ना?
दोन गाई चार रुके.
पुन्हा तेच. हा तर निर्लज्जपणाचा कळस झाला.
हे बघा दिगुभट, तुमच्यामुळे हे तुकाराम आंबिले जकात भरणार नाही असं म्हणतात.
मग मी काय करू?
मला सांगा भटजी बुवा, तुम्ही हे सगळं कशासाठी नेताय?
कशासाठी म्हणजे काय, धार्मिक कार्यासाठी.
मग माझ्या बरोबर आणलेले पितांबरही धार्मिक कार्यासाठीच वापरले जाणार आहे. दिगुभट, तुम्ही इतर वेळेला काय करता?
घ्या. अहो पत्की, आमच्याशिवाय गावातील कोणतेही धार्मिक कार्य होऊच शकत नाही, हेही ठाऊक नाही हो या वाण्याला.
आणि कोणतीही पूजा पितांबर नेसल्याशिवाय होऊच शकत नाही एवढंही ठाऊक नाही या भटाला.
अरे शिंचा, ते आम्ही नेसतो, विकत नाही.
हो, पण पूजा घालणाऱ्यांकडून दक्षिणा उपटताच की नाही?
हो, दक्षिणा घेणं हा हक्कच आहे आमचा.
मग व्यापार उदीम करणं हाही हक्कच आहे आमचा.
पण दक्षिणा घेतल्याने काही पाप लागत नाही.
नियत कर्म केल्यानेही काहीही पाप लागत नाही.
अरे पण इथे पाप पुण्याचा प्रश्न येतो कुठे?
तेच म्हणतोय मी. आमच्या जातीचा आणि हेतूचा या जकातीशी काडीचाही संबंध नाही.
ए, क्या शोर है ये? पहले इस बम्बन के पर्ची फाड़ो, बाकी सब काम को लग जाओ. चलो चलो जल्दी.
जी हुजूर.
अधर्म माजलाय अधर्म. हा, आण रे गाई, चला.
चलो जल्दी.
दहा रुपये.
भाताची गोण, पितांबर. अरे आ जाओ भाई.
बरं बरं ठीक.
अहो जोशी या लवकर, सगळंच देऊन टाकलंय की काय?
आणि मग तेलाची पेंट काढायची म्हणलं तर मला फार रातभर जागावं लागत आहे. चला रे.
गाई चांगल्या दुभत्या दिसतात भटजी बुवा, कुठून घेतल्या?
हा? मसणातून.
तुका अरे असं काय आभाळ पडलं तुमच्या घरावर का सुगी पतुर बी तुला आणि तुझ्या बापाला दम निघना.
भिका, खरी गोष्ट अशी आहे की माझ्या वडिलांचं झालंय वय, त्यामुळे त्यांना काळजी वाटते. सगळ्यात मोठं येणं तुझं आहे.
हो.
बर, तुला दिलेला अवधी संपूनही सहा मास लोटले.
हा.
उद्याची चिंता दोघांनाही सारखीच आहे. तू एक काम कर, तुझ्या तरतुदीतला एक हिस्सा मला दे, बाकी उरलेलं सुगीपर्यंत दिलंस तरी चालेल.
अरे पर
म्हणजे माझ्या वडिलांची उतारवयातली एक चिंता दूर होईल आणि मलाही वडिलांचा शब्द पाळल्याचं समाधान मिळेल. भिका, घरातला दागिना नेताना मला आनंद होतोय असं मात्र समजू नकोस. खरं तर मोजण्याचे कष्ट घेण्याची गरजच नाही कुलकर्णी काका, खुद्द वडिलांनी मापलीये.
बरोबर आहे, पण प्रथा म्हणून मोजून घेतलेली बरी.
<laughs> नाही, त्याला माझी काहीच हरकत नाही.
<laughs>
मालक, दोन मन कमी भरतया.
काय शक्यच नाही? अहो, नुसत्या नजरेनं तोलतात ते. गेल्या वीस वर्षात त्यांचा अंदाज कधीच चुकलेला नाही. पुन्हा मोज.
पाहिजे तर तुम्ही मोजून बघा. किती कमी भरली रे?
दोन मन.
आबांचा अंदाज कसा काय चुकला?
अंदाज आजही बरोबर आहे, काळ बरोबर नाही. दुष्काळ येणार तुका, दुष्काळ येणार.
म्या देशमुखांच्या कानावर घालून आलोय, मुलकातली परिस्थिती लय हालाकीची आहे. म्हणलं औंदा सारा मिळणार नाही.
अरे पर देशमुखाला हिथं येऊन आमचं हाल हवाल पुसायला बी येळ भेटा ना.
संतू शांत राहा, शांत राहा. अहो मंडळी, तिकडं पुण्यात मुरारराव नावाच्या कुणा माथेफिरू विजापुरी सरदारानं अख्खं पुणे जाळून टाकल्याची खबर आहे. देशमुख तिकडे धावले मदतीला.
ओ, आता जगायचं कसं ते सांगा. एक तर खायला द्या, नाही तर टाका मारून.
पापांचा घडा भरला की दुष्काळ आलाच म्हणून समजा. यज्ञ केला तर?
आणि यज्ञात अर्पण काय करणार?
माणसांची मडी? अहो आता तरी जागे व्हा.
तात्या, तुम्ही गावात वयानं थोरले, तुम्हीच सांगा काय करावं ते.
मला तर यो दुष्काळ पाहून माझ्या पंजानं सांगितलेल्या दुर्गाडीच्या दुष्काळाची आठवण येऊन राहिली बाबा. एक नाही दोन नाही, बारा वर्ष तो दुष्काळ चालू राहिला. ध्यानात ठेवा, दुष्काळात पहिला मुर्दा माणुसकीचा पडतो. या एक गोष्ट सांगतो, मंगळ येड्याचा एक अधिकारी दामाजी पंत, अहो त्याला या दुष्काळातल्या माणसांची हालत बघव ना, काय करावं त्यानं? अहो बादशाच्या धान्याची कोठार त्यानं लोकांसाठी केली खुली. आता बोला.
अहो पण तात्या, आपल्या गावात धान्याची कोठार असणारा ना कोणी बादशाह आहे आणि ना ती खुली करणारा कोणी अधिकारी. काय
पण तात्यांच्या गोष्टीतनं मला एवढंच कळतं की आज ज्यांच्याकडे शिलकीतलं धान्य उरलंय त्यांनी ते सगळ्या गावचं समजून वापरावं.
वार तुक्या, कानाला गोड वाटलं. हं? अरे पण समध्यांना उद्याची फिकीर आहे, कोण कशाला वाटावाटी करायला राजी होईल?
तुक्याचं बरं आहे नाही, बापानं रगड कमवून ठेवलंय, दुष्काळाची खरी झळ अजून त्याला कुठे पोचली?
का माझ्या छतावर वेगळा पाऊस पडतो?
अरे नसेल पडत, पण इथं गरीबाच्या घरात माणसं उंदरा घुशवानी मरू लागले ती.
मोठेपणा तात्याच्या गोष्टीत ऐकाया चांगला वाटतोया,
पर कठीण काळात त्यो अंगी बांधवणं महा मुश्किल.
खरंय बाबा, पण आता ह्यो दुष्काळ कुठं दूर चालू राहतो काय माहिती.
गप्पा मारायला काय झालंय?